भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक परमात्मा एक सेवक अनिल नाईक या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व सेवक सेविका आणि बालसेवकांचे हार्दिक स्वागत आहे. तर सेवका सेवक आणि सेविका बांधवांनो, आज आपण या एम पी थ्री व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत आदरणीय बाबांचे सेवक आदरणीय संतोषजी बोपचे गोंदिया यांच्या माध्यमातून जब्बरटोला गोंदिया येथील अनुभव आणि मानव धर्मावर यांचे विचार. तर या ऑडिओला नक्की ऐका आणि आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की बघा. त्याच्याने येणारा व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत येईल. नमस्कार जी.
आणि बाबांना प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. भगवत प्राप्ती निष्काम कर्मयोग परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, नागपूरच्या वतीने मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशाप्रमाणे एका भगवंताचे सामूहिक जनरल हवन कार्य आज राजे दहेगाव या गावातील सर्व सेवक सेविकांच्या सहकार्यानं हवन कार्य पार पाडल्यानंतर एका भगवंताच्या भगवत कार्याचे चर्चा बैठकीचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित यांना माझे प्रणाम, तसेच मानव धर्माचे संस्थापक महात्मा जुमदेवजी उपस्थित यांना माझे प्रणाम, तसेच आजच्या चर्चा बैठकचे अध्यक्ष माननीय सन्माननीय भंडारा निवासी प्रभाकर रावजी वैरागडे गुरुजी, मंडळाचे माजी संचालक, माजी उपाध्यक्ष, तसेच आमचे मार्गदर्शक आणि कार्यक्रमाचे उद्घाटक मतेजी, या परिसरातील मार्गदर्शक परातेजी आणि मंचावर उपस्थित बाहेर जाऊन आलेले मार्गदर्शक मंडळी आणि प्रमुख अतिथीगण आणि गावातील पदाधिकारी, तसेच भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित झालेले या गावचे आणि बाहेर जाऊन आलेले बाबाच्या कुटुंबातील सर्व सेवक सेविका, मुलं मुली आणि राजे दहेगाव निवासी ग्रामवासी जे या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीच्या माध्यमातून भगवंताचे अनुभवाचे, भगवंताच्या गुणवर्णनाचे शब्द ऐकत आहेत, ते संपूर्ण ग्रामवासी बंधू आणि भगिनी, आपल्या सर्वांना माझा नमस्कार. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीनं जी परमेश्वरी कृपा प्राप्त केली, आणि विनामूल्य सर्व दुःखी कष्टी मानवांना वाटून दिले. त्याचं अनुभवाच्या माध्यमातून भगवंताच्या उपस्थितीचं जे प्रमाण म्हणून सेवकांनी आपबीतीचे अनुभव या ठिकाणी आपण आतापर्यंत ऐकलेला आहे. बाबांनी आपल्याला सकाळची विनंती दिली आणि सायंकाळची प्रार्थना. प्रार्थनेमध्ये तत्व शब्द नियम दिले. पंचतत्वावर सृष्टीचं निर्माण करणाऱ्या परमेश्वराला प्राप्ती करण्यासाठी आणि निष्काम कार्य करण्यासाठी चार तत्व दिले. भगवंताला आपण पाहू शकत नाही, परंतु त्या भगवंताची कृपा प्राप्त करण्यासाठी भगवंताचे गुण आचरणात आणण्यासाठी तीन शब्दाच्या माध्यमातून गुण दिले आणि पंचतत्वाचे हे शरीर सुखी समाधानीनं राहावं, सुखी समाधानीचं आपण जीवन जगावं याच्यासाठी पाच नियम दिले. तर प्रत्येक नियम हा आपल्याला पाळणे बंधनकारक आहे. आता आपण एक अनुभव सांगितलं, त्यागाच्या कार्यामध्ये बाबांनी दिलेलं बंधन तोडलं, सांगायला मनाई केली. त्याचा अर्थ काय की भगवंतानी म्हटलं मी चोवीस तास तुझ्या सोबत आहे, म्हणजे चोवीस घंटे आमच्या प्रत्येक हालचालीवर, आमच्या बोलण्यावर, आमच्या वागण्यावर भगवंताची नजर आहे. हे आम्ही विसरतो, म्हणून काहीतरी चुका किंवा गुन्हे करतो आणि मग काय म्हणतात लोक, ह्या मार्गात दुःख येतात जर चुकलं तर भगवान यांचा दुःख देतो. हे विचार चुकीचे आहेत. भगवान कधी दुःख देत नाही. बाबांनी म्हटलंय भगवान शैतान दोनों साथ में है बोले. जो भगवान को लेकर चलता है वो सुख समाधानी से जीवन जीता है, और जो भगवान को भूल गया, बाजू पे कर दिया, गलती किया, गुनाह किया, तो शैतान तयार है बोले दुःख देने के लिए. कोणी आपल्या अवलादीला दुखी करत नाही, तसं भगवंतानी आम्हाला पैदा केलेला आहे, तर आम्हाला दुखी करणार का? परंतु एक जे विचारधारा बनली आहे की भगवान दुःख देतो, भगवान कधी दुःख देत नाही, पण आपण कर्माने चुकलं तर दुःख येते. काय झालं, बैठक होती, चर्चा बैठक जबरटोल्याला. आता काय आहे, गोंदियाची तर चर्चा बैठक आम्ही अटेंड करतो, पण बाहेरगावी ज्या ज्या ठिकाणी आपल्याकडून सेवक जुळलेले आहेत त्या गावच्या चर्चा बैठक सुद्धा, कारण की बाबाच्या आदेशाचं पालन करण्यासाठी बैठकीत उपस्थित होतात की नाही सेवक याच्याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागते. तेथे काय झालं, राजू नागपुरे लोधी समाजाचा, त्याच्या पत्नीला चर्चा बैठकीच्या अध्यक्षांनी विचारलं विनंती, त्याच्यानंतर याच्यावर पालन होते का? तिने म्हटलं हो होते. तेवढ्यात तिच्या मुलीच्या अंगात सैतान आला. ते मार्गात त्यासाठी आले होते की कमीत कमी अठरा वीस वर्षाची मुलगी त्याच्या अंगामध्ये भूतपलीत येत होतं. खूप उपचार केले पण भूत जात नव्हता. आणि आखाडीच्या दिवशी तिचा शेवटचा आहे म्हणून सांगितलं, पण तिचा भाऊ मार्गात जुळलेला होता, तो जुळलेला आहे, त्याच्याकडून तिनं तीर्थ बनवायला सांगितलं, मागित तीर्थ बनवून मागितलं. त्यांनी म्हटलं तू स्वतः तीर्थ बनवून घे, अपनी करणी उतरोपा. तिनं तीर्थ बनवून दिलं. तर आखाडीच्या दिवशी रात्रभर तिला सैतानाने परेशान केलं. तर ते कामठाला घेऊन गेले. तर तेथे ते एका बाईच्या अंगात देवी येत होती. तिने सांगितलं की हिचं आजचं शेवटचं आहे, पण हिनं काहीतरी असं आहे म्हणे ज्याच्यामुळे हे जिवंत आहे. ते समजले त्या मुलीची आई. दुसऱ्या दिवशी मग गोंदियाला घेऊन आली कार्यक्रम सेवकाच्या निवासस्थानी आमच्या मार्ग घेतलं, सैतान निघाला. परंतु त्या चर्चा बैठकीमध्ये तिच्या आईने जेव्हा म्हटलं की आम्ही बाबाच्या आदेशाचे पालन करतो, त्यावेळेस सैतान आला. मग तो का म्हणते ये झूठ बोलती है म्हणते, ये झूठ बोलती है म्हणते. अध्यक्ष म्हणते तेरे को पूछे ही तू क्यों खड़ी हुई? अरे तू क्या मेरे को खड़ी करेगा बोले, हाँ? ये झूठ बोली ना बोले, इसलिए मैं आई बोले. तो बोले तू हो है कौन, तू पूछने वाला होता कौन है बोले, मैं नाम नहीं बताती बोले. ये बाई घर में गाली गलौज करती है, झगड़ा करती है और वो मेरे को भेजता है बोले, इसलिए मैं इसके अंग में आती हूँ बोले. और ये बोलते हैं बोले कि अंग में क्यों आता है शैतान, तो ये झगड़ा की क्या उसने भेजा बोले. तेव्हा मग कार्य देणार सेवक या नात्याने मला मध्ये बोलायला लागलं, बोले भगवत कार्य की चर्चा में भगवान बाबा हनुमान जी उपस्थित है, तेरे को मालूम नहीं क्या कि उसकी गदा की मार कैसी होती है? अरे बोले वो गदा की मार से मेरी पीठ लाल हो गई बोले, जलन हो गई बोले, लेकिन क्या करूं बोले, इनके परिवार में बाबा के आदेश का पालन नहीं करते बोले, झगड़ा करते हैं और शैतान तो वो भेजता है बोले. याचा अर्थ काय होतो की आपण जेव्हा आपल्या कुटुंबात भांडण करतो, भगवत कृपा बाजूला होते आणि शैतान प्रवेश करतो आणि मग दुःखाच्या रूपामध्ये ते आपल्या अनुभवाला येते. म्हणतो की आम्ही कोणती चूक नाही केली, बाबाच्या शब्दाचं पालन करतो. इस कलयुग में सतयुग निर्माण करने के लिए मानव को जगाना है, इसलिए बाबा के द्वारा एक भगवान की प्राप्ति हुई और वो एक भगवान इस मार्ग में जो भी जुड़ता है और बाबा के तत्व शब्द नियम का, बाबा के आदेश का पालन करता है, उससे पल में दुख दूर होते हैं, क्षण नहीं लगता। लेकिन उसके लिए अपने को योग्यता निर्माण करना। जैसे बाबा की योग्यता देख के भगवान ने कहा, हे सेवक तू मुझे कहा ढूंढ रहा है? उसके बाद में कहा सेवक भगवान बन गया. और इसीलिए हम जब प्रणाम करते हैं, भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महादेव जी को प्रणाम, ये प्रणाम माने भगवान और बाबा जी को, बाबा की उपस्थिति का प्रमाण है और दोनों भगवान का रूप है करके परमात्मा एक बोलते हैं. लेकिन हम कर्म करते हुए कभी भी गलती करते हुए ये ये भूल जाते हैं कि भगवान की नजर मेरे ऊपर है, भगवान मेरे साथ है, तब हमसे गलतियां होती है. इसलिए हमने जो भगवान को वचन दिया, सुबह की गिनती में बाबा के आदेश सत्यव्रत प्रेम चार तत्व तीन सौ पांच नियमों का जीवन में पालन करूंगा, ऐसा मैं सत्य वचन देता हूँ, इसे मैं अपने जीवन के अंत समय नहीं भूलूंगा. इस वचन का हमने अपने जीवन के अंत समय तक चौबीसों घंटे पालन करना है, तभी हम सुखी समाधानी जीवन जी सकते हैं. मैं भी बाबा के आदेश सत्यव्रत प्रेम चार तत्व तीन सौ पांच नियमों का परिवार क्षेत्र में पालन करूंगा, ऐसा मैं सत्य वचन देता हूँ, इसे अपने जीवन के अंत समय नहीं भूलूंगा. आप सभी को नमस्कार.